करा सुरू.
3 क्विंटल सांगा.
हे थांबा.
माझं नाव संतोष अंकुश सोनवणे, राहणार टाकळीकडे होईल, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. संदीप Dhamdhere सर यांच्या नेतृत्वाखाली सगळे खतं वगैरे त्यांनीच दिलेली आहेत. आतापर्यंत कमीत कमी आठवड्याला 1200 ते 1500 किलोपर्यंत लिंबू निघत आणि त्यातले 12ही महिनं असं टप्प्याटप्प्याखाली लिंबू येतच राहतं सारखं. आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं आतापर्यंत भरपूर असा त्याचा फायदा झालेला आहे. आज बाग जवळजवळ 6 ते 7 वर्षाची झाली. आतापर्यंत आम्हाला त्याच्यातून उत्पन्न असं भेटलं की जवळजवळ 4 ते 5 लाखापर्यंत आतापर्यंत आमचं उत्पन्न गेलं.
क्षेत्र सांगा त्याचं.
क्षेत्र साधारणपणे आमच्या एकरेमध्ये झाडं इथं 170 असं सगळ्या 2.5 एकरामध्ये मिळून शनी आमचे 400 ते 450 झाडं बसलेले. तर एक बाग जुनी आहे आणि बाकी सगळ्या बाग 400 झाडाची नवीन आहे. अशा टोटल आमचे 600 झाडं आहेत. त्याच्यामुळं आम्हाला उत्पन्नाला कधीच ही कमी पडलं नाही. आणि आतापर्यंत संदीप सरांच्या मार्गदर्शनाखाली अजून पण आम्हाला लिंबाची कमतरताच नाही. मृग बहार असेल, हस्तबहार असेल, हे सगळे भरपूर प्रमाणामध्ये कळीचं प्रमाण राहतं. त्याच्यामुळं काही वाटत नाही आता. आणि लिंबू शेती करणं हे अत्यंत उपयुक्त आणि उत्पन्नदायक आहे. अजून ह्याच्यामध्ये सांगायचं झालं तर ह्याला फक्त तुम्हाला 8 वर्षातून 3 ते 4 वेळा खताचं मार्गदर्शन लाभतं संदीप सरांचं आणि त्याच्यानंतर पाण्याचं एक नियोजन. ह्या दोन गोष्टीमुळं भरपूर प्रमाणामध्ये आम्हाला पिकामध्ये कधीच असं वाटलं नाही की आम्हाला पैशाची कधी तंतरता भासली किंवा काय असं. जसं आपण जरशा गाया वगैरे पाळतो त्याप्रमाणे आठवड्याला 15 दिवसाला कमीत कमी 7-8-10 हजार रुपयाची पट्टी कशी बी लागतेच. ते महिन्याच्या काठी कमीत कमी 30-40, उन्हाळ्यामध्ये असेल तर 70 हजारापर्यंत सुद्धा आम्ही पट्ट्या घेतलेल्या त्याच्या. इतक्यापर्यंत आम्हाला संदीप सरांनी मार्गदर्शन केल्यामुळं त्यांचं खूप खूप आभारी आहे.